हॅलो. हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर काल आपण फर्स्ट लाईव्ह घेतलं होतं, पण जास्त वेळ ते घेता आलं नाही. पाऊस मध्येच पाऊस चालू झाल्यामुळे आपलं लाईव्ह लाईव्ह बंद करावं लागलं. तर त्यासाठी सर्वांचं सर्वां सर्वांची माफी माफी मागते पहिल्यांदा. तर माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हाय अस्मिता, हाय, कशा आहात तुम्ही? हॅलो, माझा आवाज पोचतोय का? तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे. तुम्ही कुठून बोलता? तुम्ही कुठल्या सिटी सिटीतून आहात? ओके, पुणे. तर आम्ही सा मी सांगलीतून बोलते. आमच्या इकडं आता पावसाचं वातावरण झालंय. तुमच्या इकडं कसं आहे वातावरण? तुमच्या इकडं पाऊस पडतोय का? नाही. चहा झाला का? वातावरण पावसाचं झालंय. आमच्या इकडं पण वातावरण झालंय, बारीक बारीक पाऊस येतोय आता. नाही, तुमचा झाला का चहा? माझा झाला चहा. तुमचा अजून झाला नाही का? काय करताय? मी आता टेरेसवर आले व्हिडिओ करण्यासाठी, लाईव्ह लाईव्ह येण्यासाठी. आपले हे सेकंड लाईव्ह आहे. आपण काल फर्स्ट लाईव्ह घेतलं होतं, पण ते थोड्याच वेळानंतर बंद करावं लागलं पावसामुळं. तर आजही तसंच वातावरण आहे.
तुम्ही माझे व्हिडिओ बघता का? मा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जर भेट दिली नसेल तर नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ पहा. आपले कॉमेडी शॉर्ट्स असतात, तर तुम्हाला आवडले तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट हा खूप लाख मोलाचा आहे. Thank you. तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता. Thank you. नमस्कार दादा. किशोर देशमुख, नमस्कार दादा. कुठून बोलता आपण? माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. Welcome. Hello, माझा आवाज पोहोचतोय का दादा? मी सांगलीतून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? अस्मिता माने, तुमचे व्हिडिओ पाहून खूप खूप भारी वाटतं. Thank you, thank you, thank you so much. मी सांगलीतून बोलते. तुम्ही कुठून बोलताय दादा? आपले शॉर्ट्स व्हिडिओ असतात कॉमेडी. तुम्ही नक्की व्हिजिट करा, केला नसेल तर, आणि सबस्क्राईब सुद्धा. हॅलो दादा, तुम्ही कुठून बोलताय? आवाज येतोय? हॅलो, मी सांगलीतून बोलते. आपण कुठून बोलताय दादा? माढा तालुका. ओके. कसे आहात तुम्ही? मजेत ना? हॅलो दादा, कसे आहात? तुम्ही माझे व्हिडिओ बघता का?
अ पावसाचं वातावरण झालंय इकडं, पण अ पाऊस काय नाही. सकाळपासूनच असं वातावरण आहे पावसाळ्यासारखं. असं वाटतंय की पाऊस पडेल, पण पाऊस काय नाहीये. बारीक आता होता, पण आता नाही. तिकडं आहे का पाऊस? तुमच्या मा माढा तालुक्यात आहे का पाऊस? नाही, पहिल्यांदाच बघतोय. अ माझ्या चॅनेलला नक्की व्हिजिट करा दादा. आणि जर शॉर्ट्स व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही आलेला का कधी सांगलीला? तुमच्याकडे आहे का पाऊस आता? नाही, पाऊस नाही. नाही, नाही. तुम्ही काय करता जॉब की जॉब की अजून काय? हॅलो दादा. आत्ता पाऊस नाही. ओके. हॅलो, चहा झाला का नाही दादा? पाऊस आहे का तिकडे? शेती.
शेती करता का तुम्ही? मग आता पेरण्या वगैरे झाल्या असतील ना दादा तिकडे? चहा झाला, माझा पण झाला चहा. मी घरीच असते, हाऊस वाईफ आहे. मी सांगलीतून बोलते. आमच्या इकडे आता पेरण्या चालू आहेत. तुमच्याकडे झाल्या का पेरण्या? झाल्या. तुम्ही लाईव्ह आला, थोड्या गप्पा मारल्या, त्यासाठी thank you. तुमचा सपोर्ट खूप लाख मोलाचा आहे सर्वांचाच. तुमच्या सो सपोर्टमुळेच आपलं चॅनल थोड्या दिवसामध्ये मॉनिटाईज होईल. नाही दादा, मी जॉब करता का? नाही दादा, मी घरीच असते. तसं माझं ग्रॅज्युएशन वगैरे झालंय, पण लहान मुलं असल्यामुळं जॉब नाही करत, घरीच असते मी. आमच्याकडे पेरण्या झाल्यात. ओके. आमच्याकडे पण पेरण्या चालू आहेत आत्ता. कारण मध्यंतरी मोठा पाऊस पडल्यामुळे शेतामध्ये चिखल वगैरे झाला होता, त्यामुळे थोड्या लेट. तुमच्याकडे कोणती पिकं घेतात?
विजय शर्मा, हॅलो दादा, नमस्कार. विजय शर्मा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे दादा. श्री स्वामी समर्थ. हां हां, जाऊ का ताई? ओके दादा, पुन्हा नक्की भेट द्या माझ्या चॅनलला. तुम्ही आला त्यासाठी धन्यवाद तुमचं. Thank you दादा, thank you. Hello विजय दादा, कसे आहात तुम्ही? ऊस, मक्का, उडीद, तूर, कांदा. ताई, एवढी सगळी पिकं घेतल्यात का किशोर दादा? <laughs> भरपूर शेती दिसते तुम्हाला. आमच्या माहेरी सुद्धा ऊस आणि मक्काच लावलाय. माझ्या सासरी काय आम्हाला शेत वगैरे नाही आहे. सो माझ्या माहेरी शेती आहे. आमच्या इकडे सुद्धा ऊसाचं पीक जास्त घेतलं जाते.
किशोर दादा, माझ्या चॅनेलवरचे व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला आवडतील. आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. किशोर दादा, आम्हाला शेती नाही आहे, माझ्या सासरी शेती नाही आहे. माहेरी आहे दोन तीन एकर शेती. आम्हाला सासरी शेती नाही आहे. आम्ही जॉईंट फॅमिली राहतो. घरी आमची जॉईंट फॅमिली आहे. आम्ही तेरा चौदा जण एकत्र राहतो. माझं तुमचे माहेर कुठले? किशोरदादा, माझे माहेर ता तासगाव तालुक्यात आहे, चिंचणी. संजय काकांचं गाव. चिंचणी आहे माझं गाव माहेर आणि सांगली माझं सासर आहे. आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहते मी. तेरा चौदा जण आम्ही एकत्र राहतो. माहेरी माझे वडील शेती करतात. मी शेतकऱ्या मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे. आमचं मूळ गाव जत तालुक्यात येतं, पण माझे सासरचे सगळे सगळेजण इकडं सांगलीमध्ये स्थायिक झालेत. तुम्ही दादा किती किती जण राहता घरी? तुमची जॉईंट फॅमिली आहे का?
किशोर दादा बर. बर ठीक आहे दादा. चला बाय. आपण नक्कीच उद उद्या पुन्हा भेटूया. तुमच्याशी गप्पा मारून छान वाटलं दादा, thank you. चला बाय दादा. काम चालू आहे आता आमचं. ओके दादा, bye. Asmita Mane bye, see you tomorrow. Okay bye Asmita. Thank you so much. पुढच्या लाईव्हला आपण नक्की भेटू.